नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण आणखीन एक उन्हाळा स्पेशल रेसिपी शेअर करणार आहोत. इथे मी जे पापड हातात घेतलेले आहेत ते पापड रव्याचे आहेत. हो, हे पापड रव्याचे आहेत आणि तेलात टाकता क्षणी केवढे मोठे होत आहेत तेही बघा आणि पांढरे शुभ्रही होत आहेत. उन्हाळ्यामध्ये प्रत्येक गृहिणीची उन्हाळे काम करण्याची गडबड चालू असते. त्यातीच हे आहेत ravyache papad करायचे, udadache papad करायचे, याचे पापड करायचे, त्याचे पापड करायचे, खूप सारे पापड करायचे. स्पेशली याच गृहिणींसाठी मी ही सोपी आणि झटपट होणारी रेसिपी घेऊन आलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. त्यानं काय होईल, मी जे नवीन नवीन व्हिडिओ पाठवत आहे ते तुम्हाला सर्वांच्या अगोदर मिळतील. हा पापड रव्याचा पापड आहे आणि तो अगदी 5 पट फुललेला आहे आणि कुरकुरीतही झालेला आहे. तुम्हाला मी हा पापड तोडूनही दाखवते, किती छान झालेला आहे तो बघा. चला मग सुरुवात करूयात. इथे मी 2 ग्लास घेतलेले आहेत मेजरमेंटसाठी. तुम्ही हवं तर वाट्यांचाही वापर करू शकता. इथे मी ग्लास घेतलेले आहेत. आपण हे ग्लास समान आकाराचे घेतलेले आहेत. आता ह्या यातील एका ग्लासमध्ये मी बारीक रवा भरून घेणार आहे. हा बारीक रवा आपण चाळून घेणार आहे आणि स्वच्छ निवडून घेतलेला आहे. इथे मी एक ग्लास बारीक रवा घेतलेला आहे. आता दुसरा ग्लास आपण पाण्याने भरून घेऊयात. इथे मी 2 ग्लास पाणी वापरणार आहे. एका ग्लास रव्यासाठी 2 ग्लास पाणी वापरणार आहे. तुमच्या लक्षात आलं असेल ना, 1 ग्लास रवा आणि 2 ग्लास पाणी. इथे आता आपला पॅन गॅसवरती गरम झालेला आहे. गरम पॅनमध्ये मी आता पाणी घालून घेणार आहे. 1 ग्लास घातलेला आहे. आता त्याच ग्लासने मी आणखी 1 ग्लास पाणी घालून घेणार आहे. आता हे पाणी आपण थोडा वेळ गरम होऊन देऊयात. इथे मी पाणी झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे पटकन गरम होईल. थोड्या वेळानंतर आपलं पाणी गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत, अर्धा चमचा पापड खारी टाकलेला आहे आणि अर्धा चमचा मीठ. तुम्हाला जसे पापड हवे आहेत कमी जास्त प्रमाणात त्या प्रमाणात तुम्ही बनवू शकता. आता इथे बघा, आपल्या पाण्याला उकळी चांगली आलेली आहे आणि पाण्याला रंगही जिऱ्याचा आलेला आहे. आता आपण यामध्ये बारीक चाळून निवडून घेतलेला रवा घालून घेऊयात.
खूप छान येणार आहे आणि त्याची टेस्टही खूप छान लागणार आहे. इथे बघा, आता या पाण्यामध्ये मी जो आपण एक ग्लास बारीक रवा घेतलेला आहे तो हळूहळू सोडून देऊयात. हळूहळू यासाठी सोडायचा आहे, यामध्ये आपल्याला गाठी होऊन द्यायच्या नाही आहेत, त्यासाठी ते आपण हळूहळू रवा सोडून घेणार आहोत. इथे मी गॅस बारीक ठेवलेला आहे. आत्ता गरज पडली तर आपण गॅस बंद करून घेऊयात. हा रवा पाणी खूप शोषतो, त्यामुळे आपण हळूहळू हलवणार आहोत आणि त्यामध्ये गाठी होऊन देणार नाही आहेत. आता इथे मी रवा टाकून घेतलेला आहे. टाकून झाल्यानंतरही एवढा रवा शिल्लक होता तोही मी आता या रव्यामध्ये टाकून घेणार आहे. म्हणजे आपलं एक ग्लास रव्याचं माप बरोबर होईल. तुम्ही बघा, मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद करून मी हा रवा एकसारखा चांगला हलवून घेणार आहे. हा रवा आपल्याला चांगला घट्ट आणि आपल्याला मळायला येईल असा आपण शिजवून घेणार आहोत. इथे मी एकसारखं हलवून घेतलेलं आहे. यामध्ये मी गाठी अजिबात होऊन दिलेल्या नाही आहेत. गाठी झाल्या तर आपले पापड फुटतील, त्यामुळे आपल्याला यामध्ये गाठी अजिबात होऊन द्यायच्या नाही आहेत. आपला रवा एकसारखा हलवून झाला की हा रवा आपण आता गॅस चालू करून झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. इथे मी गॅस चालू करून घेतलेला आहे आणि कढईवरती झाकण ठेवून हा रवा 10 ते 15 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहे. रवा चांगला शिजला तर पापड आपले छान तयार होतील. इथे बघा, रवा आपला शिजून झालेला आहे. मी एकदा हलवून घेते आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून थोडा वेळ शिजवून घेते. हा रवा आपला पाणी खूप शोषतो, त्यामुळे इथे गोळा चांगला आपला घट्ट तयार झालेला आहे. त्यासाठी इथे मी पाणी मोजूनच घेतलेलं आहे. तुम्हीही हे पाण्याचा वापर मोजूनच करा. आता हा तयार झालेला रवा एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि पेल्याच्या साहाय्याने हा रवा मळून घेऊयात. इथे मी पेल्याला थोडं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानं काय होईल, रवा पेल्याला चिकटणार नाही आणि एकसारखा मळलाही जाईल. आपला हा रवा एकसारखा मळून झाला की थोडा थंड होईल, मग आपण याचे गोळे करून घेऊयात. गोळे आपण मीडियम साईज आकाराचेच बनवणार आहोत. आता हाताला मी थोडं तेल लावून या पिठाचे मीडियम साईज गोळे बनवून घेते. मी या आकाराचे गोळे बनवलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही कमी जास्त आकारामध्ये बनवू शकता. आता एका प्लास्टिकच्या पिशवीला थोडं तेल लावून हा गोळा मी त्या पिशवीच्या मधोमध ठेवून घेतलेला आहे आणि हाताच्या साहाय्याने हा पापड मी पसरवून घेणार आहे. पीठ आपलं चांगलं शिजलं गेलं आहे त्यामुळे आणि गरम आहे त्यामुळे याचे पापड हाताने खूप छान बनत आहेत आणि सोपेही वाटतात करताना.
इथे मी या आकाराचे पापड बनवलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही मोठे करू शकता. आता हा पापड आपण एका कपड्यावरती अशा प्रकारे काढून घेणार आहोत. मी अशाच पद्धतीने बाकीचे सगळे पापड बनवून घेतलेले आहेत. इथे मी पापड बनवून झालेले आहेत. आता हे पापड आपल्याला कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत, मग हे पापड खाण्यासाठी तयार होतील. आता मी हे पापड घरातच सुकत घातलेले आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी. याचा आकार किती छान आला आहे बघा, एकसारखे गोल झालेले आहेत आणि त्यावरती जिरंही खूप छान दिसत आहे. तळल्यानंतर हे तयार झालेले पापड उन्हात वाळवल्यानंतर असे दिसतील. तुम्ही बघा, याला रंग छान आलेला आहे आणि छान वाळलेही गेले आहेत. आता मी हे पापड तुम्हाला तेलामध्ये तळून दाखवते. हे पापड तळताना तेल आपल्याला अगदी कडकडीत तापवून घ्यायचं आहे, त्यामुळं पापड आपला अशा प्रकारे भाजला जाईल. तुम्ही बघा, हा पापड पूर्ण कढई भरून फुललेला आहे. मी अजून हे रव्याचे पापड तुम्हाला तळून दाखवते. बघा केवढा मोठा झालेला आहे आणि छानही भाजला गेलेला आहे. अशा प्रकारे आपले ravyache papad तयार झालेले आहेत. तुम्हाला ही उन्हाळा स्पेशल रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा. हा रव्याचा पापड अगदी पांढरा शुभ्र झालेला आहे. तुम्ही बघा, हा न तळलेला पापड आणि तळलेला पापड यामध्ये किती फरक आहे आणि त्याची टेस्टही खूप छान लागणार आहे. यातलाच एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते. अशा प्रकारे पापड आपला तयार झालेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.